एबी फॉर्म देतो, सकाळी 7 वाजता ये, दुपारी 12 वाजता ये. संपूर्ण 11 वर्षे तन मन धन लावून, ऐन जवानीची 11 वर्ष, ऐन उमेदीची 11 वर्ष या पक्षासाठी देऊन शेवटच्या 1.5 तास अगोदर त्याचा घात केला जातो, त्याची राजकीय हत्या झाल्याची कळते. तुला एबी फॉर्म द्यायचं नाही असं ठरलंय पक्षाचं. विचार करा, त्या क्षणाला सर्वप्रथम मला कोण आठवलं असेल तर माझे आई वडील आठवले, कारण माझ्या आई वडिलांच्या समोर त्या नेत्याने शब्द दिला होता की तुमच्या मुलाला मोठं करीन, मी त्याच्या पाठीशी उभा आहे, त्याचा शेवट गोड तिथं सर्वच गोड, आणि हा विषय इथं संपला. आणि एवढा मोठा नेता एका सर्वसामान्य माजी नगरसेवक असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी एवढं षडयंत्र रचतो. सांगायचं तर तेव्हा सांगायचं ना, हिंमत होती तर नसती घेतली माघार, अपक्ष उभा राहिला असतो. एवढा धोका. 1.5 तास शिल्लक होते, आई वडिलांचा चेहरा समोर आला, पहिलं राजकीय करिअर ते सगळं गेलं पुढं, पण ज्या आई वडिलांपुढं आपण एवढं हे सगळं केलंय, आपल्याला माहिती आहे आपल्या आई वडील आपल्यावर किती जीव लावतात. अरे घरी कसं जायचं, कोणाला तोंड दाखवायचं आणि काय सांगायचं? आपल्या घरी जे आले होते त्यांचा आपण सन्मान राखला, त्यांना चहा कॉफी दिली आणि त्यांनी मला एक पेढा चारला. त्याचा शेवट गोड अमोल, ते सर्वच गोड. तो पेढा टाकलेला फोटो सगळीकडे झळकला. एक नेता आणि एक कार्यकर्ता, वाद संपला, कामाला लागा, निवडणूक झाली, निवडून आले. आज 1.5 वर्षांनी कळलं त्या पेढ्यामध्ये विष भरलं होतं, विष. 1.5 तास शिल्लक होते, त्यात एक फोन वाजला, अजित दादांना तुमच्याशी बोलायचंय.
एका क्षणात माझ्या समोर दाटलेला अंधार दूर झाला. एका महाराष्ट्राचा नेता एका कार्यकर्त्यावरती काय अन्याय होतोय, पुढच्या 5 मिनिटाला त्या नेत्याला कळतंय, याच्यावरून विचार करा ही अजित दादा सारखी ही ताकद म्हणजे महाराष्ट्रामध्ये कशी प्रकारचं काम करतेय. दादा म्हणले मला कळालंय तुझ्यावरती अन्याय झालाय, फोनवरती जास्त बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा घड्याळ चिन्ह जरी आपलं असलं तरी घड्याळची वेळ आपल्या हातात नाही, तू लवकर ये. त्या ठिकाणी दादांनी माझ्याशी चर्चा केली. आमचे मेहुणे आमदार माऊली आबा कटके तेही त्या ठिकाणी उपस्थित होते, शंकरभाऊ मांडेकर त्याही ठिकाणी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मला पुनर्जन्म मिळाला, राजकीय पुनर्जन्म मिळाला दादा तुमच्यामुळे मला. पण ज्यांनी माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आणले त्यांच्या डोळ्यात नाही इथून पुढच्या 4 वर्षे त्यांचे शिल्लक राहिल्यात नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून बदला घेतला तर हा कार्यकर्ता दाखवणार त्या ठिकाणी. दादा 1.5 वर्ष त्यांनी माझ्यासाठी कटकारस्थान रचलं, पण केवळ 1.5 तासामध्ये तुम्ही ते उलथून लावलं. म्हणजे एक दादा 1.5 वर्ष कटकारस्थान रचतो एक कार्यकर्ता संपवायला, दुसऱ्या बाजूला एक दादा केवळ 1.5 तासात त्या कार्यकर्त्याला पुनर्जन्म देतो. म्हणजे विरोधाभास बघा हा काय आहे. मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पाहून राजकीय जीवनामध्ये काम केलेलं आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाहून काम सुरू केलेलं आहे. पण त्या कार्यकर्त्यासमोर, त्या कार्यकर्त्यासोबत येथील स्थानिक नेतृत्वाने काय अन्याय केला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे. ही लढाई कार्यकर्ता विरुद्ध नेत्याची आहे आणि एक कार्यकर्ता कशा प्रकारे लढतो ते मला या ठिकाणी आपणा सर्वांना दाखवायचं आहे. 19च्या विधानसभेला सुद्धा असंच झालं. आमच्या मार्गदर्शक मेधाताई कुलकर्णी त्यांचं त्या ठिकाणी तिकीट कापून हे महाशय त्या ठिकाणी आले. मेधाताई बिचाऱ्या रडल्या, त्यांनी हिंमत दाखवली नाही.
त्यामुळे ह्यांची हिंमत वाढली आणि आपण काही करू शकतो, एक आमदार पचू शकतो तर एक नगरसेवकाला काय लागतंय करायला? शेवटच्या टप्प्यात तिकीट कट केलं कुठं जाणार आहे? येईल आपल्यापाशी, आपल्या पायाशी. पण त्यांना काय माहिती आहे, राज्यात अजून एक नेतृत्व शिल्लक आहे, अजितदादा पवार. एकदा जोरदार अजितदादांसाठी टाळ्या वाजवा, कारण माझा राजकीय पुनर्जन्म या नेत्यांमुळे झालेला आहे. दादा, या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासावरती मला बोलायचंय. 19च्या विधानसभेला निवडून दिलेले कॅबिनेट मंत्री दुसऱ्यांदा परत आम्ही निवडून दिलेत, पण एक काम त्यांनी या ठिकाणी सांगून दाखव त्यांनी केलेलं एक काम मी राजकारण सोडून देईन, विकास काम सांगतोय, चॉकलेट वाटायची कामं सांगत नाही. आज या भागामध्ये मागील कोरोना काळामध्ये विकासावर परिणाम झाला, त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नाही 4 वर्ष, त्याचा परिणाम या भागातल्या विकासांवरती झाला. काम करणार कोण होतं? येथील कॅबिनेट मंत्री आमदार चंद्रकांत दादा पाटील. आता या ठिकाणी मी आवर्जून 2 विकास कामं तुम्हाला दाखवतो. एका कार्यकर्त्याने ही उभ्या केलेल्या 2 वास्तू आहेत. एक आहे बालेवाडी हायस्ट्रीट येथे असणारी इंग्लिश मिडियमची शाळा, तिथं 1,500 विद्यार्थी मोफत शिकतील. आणि एक आहे 40,000 स्क्वेअर फूटचं एक हॉस्पिटल, जे कोविडमध्ये दादा तुम्ही त्या ठिकाणी आले होते, ते धुळकात पडले. मी विनंती करतो की दादांना त्या ठिकाणी एक एक मिनिटाची दादा फक्त व्हिडिओ आहे, मला माहिती आहे तुमचा वेळ महत्वाचा आहे. मी विनंती करतो की ते सुमित, जिथं शेवट गोड तिथं सर्वच गोड. मला सांगायचंय की जरी शेवट तिखट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय, पण अजितदादा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्हाला विजय करून हा शेवट नक्कीच आम्ही गोड करणार आहे. काही काही गोष्टी चांगल्यासाठी होतात दादा. या निमित्ताने आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक राहुल दादा बालवडकर, शेवटी घर ते घर असतं, काही गोष्टींनी दुरावा जरी आला पण असं आसमानी संकट आल्यावरती कुटुंब दादा एकत्र होतं. आणि या निवडणुकीच्या निमित्ताने आमचे मोठे बंधू राहुल दादा बालवडकर यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवलेला आहे. दादा, मागील काही दिवसापूर्वी मी मीडियाला बाईट दिली की यार तुम्ही तुमच्या खासदारांवरती टीका करताय. अरे बाबा म्हणलं आता आमचे नाही, आता आमचे आहे महायुतीचे, पण मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे आणि आमचे नेते ज्यांनी माझा राजकीय पुनर्जन्म केलाय त्या अजितदादांच्या बद्दल जर कोणी काही वक्तव्य केलं चुकीचं, कारण ते सुद्धा जबाबदार पदावरती बसलेले असून असं जर वक्तव्य करत असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी निश्चितपणे उत्तर देणार आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा देणार. आज या प्रभागातल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडून दिल्यागत मला वाटतंय, कारण आता इथं ताकद देणार कोण? या प्रभागामध्ये एका बाजूला असणारे बाबूराव अप्पा चांदेरे आणि एका बाजूला असणारे Amol Balwadkar एकत्र आलेत आणि त्यांच्या मागं अजितदादांसारखी महाशक्ती या ठिकाणी उभी असल्यामुळं समोरच्या उमेदवारांचं निश्चितपणे अवसान गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी खरं तर चंद्रकांत दादांना मी आव्हान करतो की आपण या भागामध्ये या, आव्हान म्हणजे विनंती करतो, आव्हान नाही परत म्हणतील मी चुकीचं काय त्या ठिकाणी बोलणार नाही, त्यांचा आदरच करतोय. त्यांना विनंती करतो या भागामध्ये या, तुम्ही आता जे उमेदवार निवडलेत त्यांच्यासाठी एखादी सभा घ्या, त्यांना ताकद देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. कारण मला असं वाटतं की आता तुम्ही त्यांना वाऱ्यावरती सोडून दिलंय, त्यांचा पराभव तुम्हाला दिसायला लागलाय आणि तुमची या भागामध्ये येण्याची परत काही धमक होत नाही. कारण तुम्हाला वाटतं की आता एखादी सभेला जर आपण गेलो तर लोक आपल्या अंगावर आल्यावरती काय करायचं. पण तुम्हाला सांगतोय, चंद्रकांतदादा पाटील आदरणीय व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या सभेला जर तुम्ही गेला, मला नाही वाटत तुम्ही कोण जासाल, जाणार का नाही? हा, मग जरी कोणी गेला तर चुकीचं काय बोलू नका तिथं गर्दीत. कारण माझ्यापाशी बरेच जण आले, ते म्हणले दादा आता कशी कशी काय सभा घेतात आणि ते सभेला आले की आम्ही आता बघतो काय करतो. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे बाबा, मी तर आता सार्वजनिक ठिकाणी सांगितलंय की काय बोलायचं नाही, उद्या परत काय जर तुम्ही बोलले तर माझा काही संबंध नाहीये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.